श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धनत्रयोदशीला लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचे उपाय व तोडगे. धनत्रयोदशी ही दिवाळीतील पहिल्या दिवशी साजरी केली जाते आणि या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी देवाचे पूजन केले जाते. या दिवशी काही खास उपाय, तोडगे आणि धार्मिक विधी केल्यास धनसंपत्ती, आरोग्य, समृद्धी व सुख शांती प्राप्त होते. असे मानले जाते की लक्ष्मी देवीची मूर्ती गंगाजलने शुद्ध करून पूजा करा, देवी प्रसन्न होते. घरात पवित्रता व शुद्धता निर्माण होते. तेरा दिवे प्रज्वलित करा आणि वेगवेगळ्या दिशांना ठेवा. घरात दिव्य ऊर्जा आणि संपत्तीचे आकर्षण होते. मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाचे शुभ व लाभ स्वस्तिक काढा. दरिद्रता दूर होते, लक्ष्मीचा वास होतो. तुळशीजवळ दिवा लावा, लक्ष्मी नारायण प्रसन्न होतात, घरात सौख्य येते. संध्याकाळी घरात सर्व दिवे पेटवा, अंधकार टाळतो, नकारात्मक ऊर्जा निघते. ओम श्री महालक्ष्मीय नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा, मानसिक शांतता मिळते, लक्ष्मीची कृपा होते. त्याचबरोबर लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा, समृद्धी व आकर्षण वाढते. घरात जाळे, धूळ, मोडकी वस्तू काढून टाका, दरिद्रता आणि अडथळे दूर होतात. देवीला खीर व तुपाचे लाडू अर्पण करा, देवी प्रसन्न होते. संध्याकाळी श्री सूक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर वाचा, उन्नती व लक्ष्मीचे दीर्घकालीन वास राहतो. गव्हाचे पीठ व तिळाच्या तेलाचे घ तेलाने घर शुद्ध होते, आजार दूर होतात. तांब्याच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे टाकून पश्चिम दिशेला ठेवा, पैशाची बचत होते. लक्ष्मीसमोर नऊ कवड्यांची पूजा करा, धनलाभ, व्यवसाय व्यवसायात फायदा होतो. तिजोरीमध्ये कमळाचे वाळलेले फूल ठेवा, धन स्थिर राहते, खर्चावर नियंत्रण राहते. पाच कवड्या गंगाजलात ठेवून पूजेनंतर तिजोरीत ठेवा, धन वृद्धी व नकारात्मक शक्तीचा नाश होतो. झाडावर हळद कुंकू लावून पूजन करा, लक्ष्मीचा वास टिकतो, गरिबी दूर होते. लाल वस्त्रानं चांदीचे लक्ष्मी पाऊल ठेवून पूजन करा, शुभ संकेत मिळतात. नारळ देवीला अर्पण करा व घरात ठेवा, घरात शुभता येते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी कोणालाही तांदूळ, लोखंड देऊ नका, आर्थिक नुकसान टाळते. दुकानात दररोज शंख नाद करा, नकारात्मक शक्ती दूर होतात, वातावरण शुद्ध होते. व्यापारस्थळी दररोज धूप व दिवा, शंख लावा, सकारात्मक ऊर्जा वाढते. तांदळाच्या तांदळाच्या राशीत नाणे लपवून ठेवा. पूजेनंतर तिजोरीत ठेवा. धन वृद्धी होते. अचानक धनसंपत्ती होऊ शकते. हे सर्व काही आपण लक्ष्मीपूजनच्या म्हणजेच धनत्रयोदशीला वगैरे हे उपाय तुम्ही करू शकता. धनत्रयोदशी योग्य ऑक्टोबर शनिवारी आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू असतात त्या आण आणत असतो. म्हणजेच काय तर सोनं चांदी असे घेतले पाहिजे जे लक्ष्मी मातेला प्रिय आहे. परंतु तसे काही नाही, ज्याला जे वाटते ते सोनं व चांदी पण या दिवशी घेतात. पण ही सर्वात अशी प्रिय वस्तू आहे त्या त्या आपण धनत्रयोदशीलाच घेतल्या पाहिजेत. या एवढ्या प्रिय वस्तू आहेत की जरी तुम्ही सोनं चांदी खरेदी करून घरी पूजा वगैरे केली तरी पण या वस्तू एवढी प्रिय लक्ष्मी मातेला दुसरं काही नाही. सोनं चांदी आणूनसुद्धा एवढे पुण्य लाभणार नाही तेवढं शुभ लाभ या वस्तू जर तुम्ही आणल्या तर होईल. बऱ्याच लोकांना गैरसमज आहे की या दिवशी सोनं खरेदी क करणे खूप शुभ मानले जाते. परंतु आता आपण सोनं खरेदी करण्यात गेलो तरी आता सोन्याचे भाव खूपच वाढले आहे. ते बऱ्याच बऱ्याच जणांना माहिती. या दिवशी भांडी घेतात, घरात वस्तू घेतात, गाडी घेतात, कोणी चां कोणी जागा घेतात तर कोणी या दिवशी घर बुक करतात, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. या गोष्टी तर तुम्ही घेऊ शकता, पण अशा काही वस्तू आहेत सोनं व चांदीपेक्षा याला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायची असेल तर त्या पण करू शकता, परंतु या वस्तूला खूप मान आहे. या दिवशी आपणाला धन्वंतरी देवीची पूजा करायची आहे. आपणाला आरोग्य निरोगी राहावे यासाठी आपण धन्वंतरीची पूजा करणार व माता लक्ष्मीला या वस्तू ठेवायच्या आहेत. या दिवशी आपणाला धन्वंतरी देवाची फोटो आणायचा आहे. यानंतर विड्याचे पाने माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. हे पाच पाने घेऊन या यायचे आहेत व ते माता लक्ष्मी जवळ ठेवायचे आहेत व दुसऱ्या दिवशी निर्माल्यात विसर्जन करायचे आहे. धनत्रयोदशीला तुम्हाला लया व बत्तासे आणायचे आहेत. हे नवीन बत्तासे घेऊन या यायचे आहे, जुने वापरू नये. यानंतर हळकुंड आणायचे आहे. हे खूप प्रिय आहे, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. हळकुंड हळकुंडामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही, याचे खूप महत्त्व आहे. यानंतर चांदी घेण्याचा विचार करत असाल तर सर स्वस्तिक घेऊ शकता किंवा चांदीचे पाऊल घ्या किंवा चांदीचा शिक्का घ्या. यानंतर घरातील सर्व लोकांना नवीन कपडे घ्या. घरातील लहान मुलांना असेल तर या दिवशी नक्की नवीन ड्रेस घ्यावा व तिची एखादी मुलगी असेल तर तिची कुमारिका पूजन करा. माता लक्ष्मी भगवान विष्णूला सोडून कधीही जात नाही, त्यामुळे त्या दिवशी आवळा घेऊन यावे. या दिवशी देवीचे देवाचे भांडे घेऊ शकतात. या दिवशी तुम्हाला मातीचे भांडे घ्यावे, म्हणजेच छोटी चूल पण घेऊ शकतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या वस्तू धनत्रयोदशीच्या तुम्ही घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.